नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडेच ही सुमित्रा हॉस्पिटलमध्ये असते, तेव्हा आता जानकी या खिडकीमधून या सुमित्राकडे हळूच बघत असते. दुसरीकडे ओवीला घरामध्ये खूप भूक लागलेली असते, तर ओवी ही किचनमध्ये येऊन कुठे खायला काही मिळतं का हे शोधू लागते. तेवढ्यामध्ये तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या ही या ओवीला बघते आणि बोलते की काय चाललंय ओवी तुझं? त्यावर ओवी बोलते की आंटी मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी प्लीज खायला दे ना. त्यानंतर ऐश्वर्या ही डब्यातील असणारे लाडू या ओवीला देते आणि बोलते की जा तिकडे खाऊन घे. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या गुलाबला आवाज देते आणि जानकी कुठे गेली हे विचारते आणि बघ ओवीने घरामध्ये काय काय पसारा करून ठेवलाय असे पण आता ही ऐश्वर्या या गुलाबला बोलते. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या या गुलाबला बोलते की माझी ब्लॅक कॉफी कुठे सापडत नाहीच आहे, मला जर माझी ब्लॅक कॉफी नाही मिळाली तर माझी खूप चिडचिड होते, तुम्हाला माहीत आहे ना, असे पण आता ही ऐश्वर्या या गुलाबला बोलते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या जेव्हा बोलते जानकी वहिनी कुठे आहे, त्यावेळेस गुलाब बोलतो की वहिनी तुम्हाला समजलं नाहीच का, ओ आपल्या आईला अटॅक आलाय. असं जेव्हा गुलाब ह्या ऐश्वर्याला सांगतो तेव्हा ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या लगेच बोलते की काय काय बोलतोस गुलाब तू हे? त्यामध्ये पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या आईसुद्धा तिथे येतात, तर ती आई विचारते की काय बोलतोस गुलाब तू, काय झालं? तेव्हा गुलाब जेव्हा बोलतो की आईंना अटॅक आलाय, तेव्हा तर आता ह्या आईंना सुद्धा दुसऱ्या खूप मोठा धक्का बसतो. तर आता ही ऐश्वर्या ह्या आईंना सावरत खुर्चीवर बसवते आणि पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर ही ऐश्वर्या या गुलाबला बोलते की अरे अचानक कसं कसं झालं आणि मी कुठे होते? त्यावर गुलाब बोलतो की तुम्ही तुमच्या रूममध्ये झोपलेल्या होत्या. त्यानंतर इकडे जानकी वहिनींनी आईंना पटकन गाडीमध्ये टाकलं आणि त्या घेऊन गेल्या, कारण ऋषिकेश दादा तिकडे आहेत, अजून सारंग दादा सापडले नाही ते, त्यामुळे ऋषिकेश दादा त्या टेन्शनमध्ये आहे असे पण गुलाब या ऐश्वर्याला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या गुलाबला बोलते की तू आजीची काळजी घे आणि ओवीची काळजी घे, मी पटकन सिटी हॉस्पिटलला जाऊन येते असे ऐश्वर्या ह्या गुलाबला बोलते. तर गुलाब ठीक आहे असे बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही हॉस्पिटलमध्ये असते. जानकी ही समोर असणाऱ्या हॉस्पिटलमधील असणाऱ्या एका मुलीकडे जाते आणि बोलते की आमचं पेशंट ॲडमिट केलं आहे. तर आता ही मुलगी बोलते की हो, ह्या फॉर्मवर तुम्ही सही करा. आता जानकी त्या फॉर्मवर सही करण्यासाठी जाते, तेवढ्यात ऋषिकेशचा फोन जानकीच्या मोबाईलवरती येतो. त्यानंतर इकडे आता ही जानकी या मुलीला बोलते की मला थोडासा इम्पॉर्टंट कॉल आलाय, मी थोडंसं साईडला जाऊन बोलते. तर ही मुलगी ठीक आहे असे बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही जानकी इकडे साईडला येते आणि ऋषिकेशला बोलते की बोला. तर ऋषिकेश बोलतो की जानकी आई कशी आहे, आईची तब्येत कशी आहे, मला आईची खूप काळजी वाटते, असं झालं की मी आईला कधी बघेल. त्यानंतर आता जानकी बोलते की अहो आईची तब्येत बरी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता आपल्याला आलेल्या या संकटांना तोंड तर द्यावंच लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्यासुद्धा हॉस्पिटलमध्ये येते. ऐश्वर्यासुद्धा समोर बसलेल्या ह्या कंपाऊंडरकडे जाते आणि बोलते की इथे रणदिवेंचं पेशंट ॲडमिट आहे का? तर ही कंपाऊंडर हो असं बोलते. त्यानंतर आता मुलगी बोलते की अहो, हा एक फॉर्म भरायचा आहे, त्यांना मगाशी कॉल आलाय, ते तिकडे जाऊन बोलतात, तुम्ही कोण त्यांच्या, असे पण आता ही मुलगी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की जे ॲडमिट आहेत ना त्या माझ्या सासूबाईच आहे आणि मी त्यांची सूनबाई आहे, मी हा फॉर्म भरू शकते का, असे पण ही ऐश्वर्या ह्या कंपाऊंडरला विचारते. त्यानंतर इकडे ऋषिकेश या जानकीला विचारतो की डॉक्टर काय बोलले? तर जानकी बोलते की आई ह्या ICUमध्ये आहेत, अजून डॉक्टरांशी काही बोलणं झालेलं नाही आहे, ते जर काही बोलले तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल, तुम्ही तिकडे फक्त सारंग भाऊजींची काळजी घ्या, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला फोनवर बोलते. फोन बंद झाल्यानंतर जानकी ही त्या फॉर्मवर सही करण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या ह्या जानकीला दिसते. तर आता इकडे ही जानकी बोलते की ऐश्वर्या तू आलीस का? तर ऐश्वर्या बोलते की हो आले मी. वहिनी तुम्ही मला थोडंसं सांगायला हवं होतं हो की आईंना असं झालंय म्हणून. त्यानंतर आता ही जानकी बोलते की अगं ऐश्वर्या, मी देवघरात होते, आईंना अचानक कळ आली मी आणि तशीच आईला इकडे घेऊन आले. ते जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. नाना घरी येतात आणि शारूसुद्धा घरी येते. तर आता इकडे नाना घरी आल्यानंतर नानांना सुमित्रा ही सिटी हॉस्पिटलला ॲडमिट आहे असे आजी सांगते. तेव्हा तर नानांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता इथे शालूसुद्धा आलेली असते. आता शालू आणि नाना दोघे इकडे सिटी हॉस्पिटलला येण्यासाठी निघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये येतो. ऋषिकेश बोलतो की देवा आता मी काय करू, एकीकडे सारंग हा सापडत नाहीये, दुसरीकडे आईला सारंगच्या काळजीने अटॅक आलाय, आता काय करू रे देवा मी, असे पण आता ऋषिकेश हा देवाला बोलतो. तेवढ्यामध्ये दोन पोलीस जवळून जाताना ऋषिकेशला दिसतात. ऋषिकेश लगेच त्या पोलिसांकडे जातो आणि बोलतो की साहेब, माझा भाऊ सारंग सापडला की काय हो? त्यावर पोलीस बोलतात की नाही हो, अजून आमची चौकशी चालूच आहे, असे पण आता हे पोलीस या ऋषीला सांगतात. ऋषिकेश हा पोलिसांना सांगतो की अहो घरून फोन आला होता, ह्या सर्व प्रकारामुळे माझ्या आईला अटॅक आलाय, घरची खूप मला काळजी वाटते, असे पण ऋषिकेश ह्या पोलिसांना सांगतो. त्यानंतर पोलीस या ऋषिकेशला बोलतात की तुम्ही आता एक काम करा, तुम्ही हॉस्पिटलला जा, तसे पण तुम्ही इथे थांबले तर तुम्हाला काही उपयोग होणार नाहीये, आम्हाला जर काही कळले तर आम्ही तुम्हाला नक्कीच फोनवर सांगू, असे पण पोलीस या ऋषिकेशला बोलतात. ऋषिकेश या पोलिसांसमोर हात जोडतो आणि बोलतो की साहेब प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु जर काही माझ्या सारंगचं कळलं ना तर मला नक्की कळवा बरं का. तर आता हे पोलीस हो असं बोलतात आणि काळजी घे स्वतःची असं बोलतात. तेव्हा आता ऋषिकेश तेथून घाईघाई निघतो आणि आपल्या गाडीमध्ये येऊन बसतो. दुसरीकडे नाना आणि शालू हे धावत पळत इकडे आता सुमित्राची काळजी करत हॉस्पिटलला येतात. समोर जानकी बसलेली असते. तर नाना विचारतात की अगं जानकी, आईची तब्येत कशी आहे? तर जानकी बोलते की अहो मी देवघरामध्ये होते आणि आईंना असं अचानक अटॅकसारखं झालं, असे पण आता ही जानकी या नानांना सांगते. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की नाना मला काही सुचत नाही हो, काय करावं ते. तेवढ्यामध्ये शर्वरी लगेच बोलते की अगं कसं सुचणार तुला, काय गरज होती तुला सारंगला ट्रेननी पाठवायची, असे पण आता ही शर्वरी सर्वांसमोर या जानकीला बोलते. तर आता ही शर्वरी लगेच या ऐश्वर्याच्या जवळ येते आणि बोलते की सारंगचा काही पत्ता लागला की नाही ग? आता ऐश्वर्या ही थोडंसं रडण्याचं नाटक करते आणि बोलते की नाही नाही, अजून तरी कुठलाही पत्ता लागले नाही. आता मित्रांनो, डॉक्टर ह्या नातेवाईकांना भेटण्यासाठी परमिशन देतात. आता ही ऐश्वर्या घाईघाई या सुमित्रासमोर येते आणि बोलते की आई, मला तुमची खूप काळजी वाटत होती. मला जानकी वहिनींनी सांगितलं पण नाही की तुमची तब्येत बिघडली म्हणून. आता ही ऐश्वर्या बोलते की आई, मला तुमच्याशिवाय कोण नाही हो. एकीकडे सारंग सापडत नाही आहे, दुसरीकडे तुमची तब्येत अशी बिघडली, काय करू मी, माझ्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय, असे ही ऐश्वर्या रडतच या सुमित्रासमोर बोलते. तेवढ्यामध्ये शर्वरी तिथे येते. शर्वरी बोलते की अगं, तू आईची तब्येत समजून घे ना, आईसमोर एवढी इमोशनल कशाला होते, असे पण शर्वरी ह्या ऐश्वर्याला समजावते. त्यानंतर आता जानकी या ऐश्वर्या समोर या आईंना बोलते की आई, तुम्ही एवढी काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तेवढ्यामध्ये नाना तिथे येतात. नाना बोलतात की सुमित्रा, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, सारंग सापडेल आपला. तेवढ्यामध्ये आता इकडे सुमित्रा या सारंगबद्दल सर्व काही विचारू लागते. तेव्हा आता इकडे जानकी बोलते की अहो, ते गेले तिकडे सारंग भाऊजींना शोधायला आणि आता ते इकडे आले आहेत, पण त्यांना कळलं की तुमची तब्येत बिघडली त्यामुळे ते इकडे निघाले, असे पण जानकी या सुमित्राला बोलते. त्यावर आता ही सुमित्रा आपल्या तोंडाचा जो ऑक्सिजनचा मास्क असतो तो बाजूला ठेवते आणि बोलते की नाही, ऋषिकेशला सांग की तू इकडे येऊ नको, जोपर्यंत सारंग सापडत नाही ना तोपर्यंत त्याला म्हणा तू इकडे येऊच नको, असेही सुमित्रा बोलू लागते. आता मित्रांनो, सुमित्राला थोडासा श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम होऊ लागतो. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात. नर्स या सर्वांना सांगतात की तुम्ही पेशंटशी एवढं बोलू नका, त्यांना त्रास होतोय. दुसरीकडे मित्रांनो, असं बघायला मिळतं की आता हा ऋषिकेश गाडीमध्ये असतो. ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. ऋषिकेश हा आपल्या मनाशी बोलतो की देवा, मी सर्व काही सहन करू शकतो, परंतु माझ्या घरच्यांना जर काही झालं तर मी ते सहन करू शकत नाही, असे पण ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो. तेव्हा आता तूच माझ्या सारंगला आणि माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर, असे पण आता हा ऋषिकेश देवासमोर प्रार्थना करतो. त्यानंतर आता ऋषिकेश रडत पण असतो. इकडे जानकीचा फोन ऋषिकेशच्या मोबाईलवर येतो. आता जानकीचा फोन आलेला बघताच ऋषिकेश लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि बोलतो की हॅलो, बोल जानकी. तर जानकी बोलते की ओ, आई शुद्धीवर आल्यात. तेव्हा आता हे ऐकून आता ह्या ऋषिकेशला खूप काही आनंद होतो. ऋषिकेश लगेच बोलतो की बरं झालं, एकतरी बातमी तरी चांगली कळली. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की मला असं झालंय की कधी आईला बघेल. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की नाही, तुम्ही इकडे येऊ नका, कारण आईनी असं सांगितलं की त्याला सांग की सारंगला शोधून घरी ये, तसा येऊ नको. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा तर इकडे हॉस्पिटलला ॲडमिट असते, तेव्हा जानकी आणि ऐश्वर्या तिथे जवळच असतात. इकडे आता ह्या ऋषिकेशला आपण आईची तब्येत बिघडली तेव्हा आईचे पाय कसे चेपून दिले होते हे सर्व क्षण या ऋषीच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर ऋषिकेशला सारंग हा आपला छोटा भाऊ आहे आणि सारंग आपल्याबरोबर कशी मस्ती करत होता हे सुद्धा सर्व क्षण या ऋषिकेशच्या डोळ्यासमोर येतात.
आता मित्रांनो, ज्यावेळेस हे ऋषिकेश आणि ड्रायव्हर गाडीमधून चाललेले असतात तेवढ्यात एक व्यक्ती ह्या ऋषिकेशच्या गाडीला आडवा होतो आणि बोलतो की अहो काही करा, एका पेशंटला हॉस्पिटलला न्यायचं आहे, खूप सिरियस पेशंट आहे. तेव्हा हा ड्रायव्हर बोलतो की नाही नाही, आपल्याला टाईम नाही आहे. तर ऋषिकेश बोलतो की नाही, ते अडचणीमध्ये आहे, अशा पेशंटला हॉस्पिटलला न्यावंच लागेल. आता हा ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतो आणि त्या पेशंटला इकडे आता गाडीमध्ये घेऊन इकडे हॉस्पिटलला येतो. आता मित्रांनो, हा पेशंट दुसरा तिसरा कोणी नसून आपला सारंगच असतो. आता हे काही ह्या बिचाऱ्या ऋषिकेशला माहीत नसतं. गाडीमध्ये जेव्हा ह्या सारंगला घेऊन आणलेलं असतं तेव्हा आता ऋषिकेश हा खूप टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे आता ह्या सारंगला इकडे हॉस्पिटलमध्ये आणतात. इकडे आता नर्स सांगतात की हे पेशंट खूप सिरियस आहे, यांना लवकरात लवकर उपचार करावे लागतील, नाहीतर ह्या पेशंटची जीव जाण्याची सुद्धा शक्यता आहे असे नर्स या नातेवाईकांना सांगतात. आता मित्रांनो, इकडे ही जानकी देवासमोर दिवा लावते आणि बोलते की देवा, आता मला तुझी परीक्षा घ्यायची आहे, माझ्या सारंग भाऊजीला लवकरात लवकर शोधून, असे ही जानकी देवासमोर प्रार्थना करते. आणि तेवढ्यामध्ये आता गणपती बाप्पाजवळील असणारं एक फूल खाली पडतं. तर आता ह्या जानकीला थोडासा आधार येतो. इकडे हा सारंग आता मरणाच्या दारामध्ये असतो. इकडे सारंगला ऑपरेशन थिएटरमध्ये नेणार तेवढ्यामध्ये अचानक लाईट जाते. तर ऋषिकेश या सारंगच्या जवळच असतो. तेवढ्यामध्ये ऋषिकेश तेथून जाणार तर सारंग लगेच या ऋषिकेशचा हात पकडतो. तर आता हा ऋषिकेश वळून बघतो तर आता सारंग ह्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ऋषिकेशला दिसतो. तर मित्रांनो, आता ऋषिकेशला सारंग हा बघणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.